योगेश भालगाव आला ग, तुझा योगेश भालगाव आला.
कुठला पेरा होता? बिंजोर बिंजोर बिंजोर. हा गाईस, तर आता आम्ही आलोय अमोलच्या घरी. अमोलच्या घरी आलोय जेवायला. भाई, आम्हाला वाटला बोला आज संडे आहे तर असेल बोला नॉनव्हेज वगैरे. याई बटाटा के
पनीर पनीर.
हा, हे आपली बंडला कुठे? गाईस, हे बघा, हे बघा, पिशवी भरून पैसे. Sahil Mhatre on fire. Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आता आपण चाललोय अमोलच्या सलूनमध्ये, कारण की आज आहे अनिकेत म्हात्रेची हळद आहे. आज हल्दीमध्ये तर जाम नाचू. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू, कारण की आता मी चाललोय सलूनमध्ये. सलूनमध्ये जास्त काय ब्लॉग घेणार नाही, थोडक्यात थोडका घेईन, कारण की 10 ते 15 मिनिटाचा ब्लॉग बनवायलाच लागेल मला काहीही करून. तर चला, असेच कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आता आम्ही आलोय अमोलच्या घरी. अमोलच्या घरी आलोय जेवायला. भाई, आम्हाला वाटला बोला आज संडे आहे तर असेल बोला नॉनव्हेज वगैरे. याई बटाटा के
पनीर पनीर.
पनीर दिले. आणि इथं काय आहे? यो ज्यूस आमरस बनवले बाईनी. यो आमरस. <laughs> रुपांश, काय करतो तू? तुला भेटले मोबाईल तर तू का जेवशील? चला तर आता आम्ही इथं मस्तपैकी जेवत आहो. बाकी को यो बाई आणि मरला घास. आणि आम्ही गाईस, काय झाला माहिती आहे का? काय झाला माहिती आहे का? तर आम्ही ना 7-8 दुकानं फिरलो. आपला आगरी खानावर दाल मुंडी आणायची होती आम्हाला, भाकरी आणायच्या होत्या. सगळीकडे बंद, सगळीकडे बंद, कुठंच काहीच भेटला नाही. हे काय करणार, विषय एकदम हार्ड झाला का नाही? बिर्याणीवाल्याची बिर्याणी बी उचलून आणायला रेडी झालतो आम्ही. <laughs> कमल बिर्याणी बी उचलून आणायला रेडी, दुकानवालाच नाही पण बिर्याणीवालाच नव्हता तिथं शीन.
नशीब नाही तुमचं खायचं आज.
तर चला, आता आम्ही इथे जेवताव आणि पोट भरून घरी जात आहोत. तर आता आम्ही आलोय अमोलच्या सलूनवरती. पलाली बघा गाईस, हे अमोलला काय सांगायला आलेली, पाणी गेलं बोलतं. आता पाणी गेलं तर काय करणार? पाणी गेलं म्हणजे आता आम्ही केसा कापू का नको कापू? हे बघ, आता आम्ही इथे रील शूट करतो, रील शूट करतो. ते रील तुम्हाला इंस्टाग्रामवरती आल्यावर नक्की बघायला भेटेल. तर चला, आता आमचा रील शूट चालू आहे. ते रील शूट तुम्हाला नंतर दाखवू आम्ही कशी शूट करणार, कशी कशी केस कापणार, तुम्ही बघा. चला गाईस, तर भरपूर दिवसानंतर आपण अमोलच्या सलूनमध्ये आलोय. मी भरपूर दिवसानंतर नाही, अमोल भरपूर दिवसानंतर सलूनमध्ये आले, कारण की अमोलला भरपूर साऱ्या ऑर्डरी असतात. आणि सध्या तर आपला भाऊ प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि पोरांचा आहे मेकअप आर्टिस्ट, पोरींचा नाही. लग्नाना रिसेप्शनला कोणाला जर जायचा मतलब म्हणजे मेकअप करायचे असेल तर अमोलला सांगायचं, खतरनाक करतं. आणि बाकी त्यांनी इथं आता स्टुडिओ पण टाकले ना दोन्ही.
अकॅडमी टाकले त्यांनी. तुम्हाला जर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर जर पाहिजे असेल तर नक्की आहे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या ब्लॉगवरती. तर बाकी अमोल, कसा काय बोलतो? भरपूर दिवसानंतर आज आपली भेट झाली आहे.
मस्त एकदम. भरपूर दिवसांनी हेअरकट करतोय सॅमीचा. काहीतरी वेगळं करूया, ट्राय करूया.
काय वेगळा करशील? पब्लिकला दाखव काहीतरी वेगळा.
वेगळा करायला हेअर वाढलेले, हेअर ग्रोथ कमी आहे.
हा.
त्या अकॉर्डिंगच करू. आता आहे तोच कट आपण फॉलो करूया.
ठीक आहे, तर चला मी आता हेअर कटिंगला बसलो, हेअर कटिंग करून घेतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेन त्यांनी कशी हेअर कटिंग केली ती. आणि रील्स नक्की बघा. आज अमोल आपली रील्स एडिट करणार आहे. आज करतोय की 5 महिन्यांनी करतोय ते माहीत नाही आता मला.
आजच करतो आज.
आजच करणार आहे. तर चला गाईस, कंटिन्यू करा आणि 4-5 फोटो पण काढून घेता मस्त. चला गाईस, मस्तपैकीच अमोलने एकदम जबरदस्त हेअर कटिंग सुद्धा केली, दाढी पण जबरदस्त केली, म्हणजे एकच नंबर केली. मला तर जाम आवडली. बाकी रुपांश, इथे कसं वाटतं तुला? इकडे तर ये मस्त सांगायला. कसं वाटतं तुला? केसा कसे वाटतात? बरेच दिवस तू झुरकाटलेला कोंबडा दिसत होतास, आता कुठेतरी माणसान दिसतोस तू. काय बोलणार या विषयावरती? काय नाही बोलणार.
मग मला 5,000.
5,000 चष्मा दाखव ना लावून, चष्मा दाखव लावून. हा भाई, चष्मा बघा, या व्हेरी नाईस. कडक चष्मा बघा भाई आमचे, एक नंबर. दांडी बिंडी तुटले. आज कुठे जायचं आपल्याला हल्दीला?
आपल्याला ना अनिकेत म्हात्रे.
आज आम्हाला जायचं आहे अनिकेत म्हात्रेच्या हल्दीला ना. ते इथं आपल्याला घुबर दिसले. घुबर, घुबर माहिती आहे तुला? घुबर असतं, तिला लवचा सारखा डोला असताना तिला, आणि ती झारावच बसत आणि ती घुबर आहे ना, ती रच्चेच निघते. हा ग. तर चला गाईस, आता अमोलला भेटतो आणि मग निघतो. चला गाईस, तर बघा अमोलच्या सलून मध्ये किती जणी कामाला, 2, तिकडे 3. ही रत्नागिरीवरून आलेली आहे गाईस. हा, सिंधुदुर्गावरून आलेली आहे. हिने तर सध्या तर अमोलचा 2-3 लाखाचा, 2-3 लाख रुपये गेला असतील ना हिला. हा, हाय गाईस, जा मुखात दारू पिऊन या. <laughs> अमोल, एक नंबर केसा विसा कपली भाई, thank you so much. चला, जायचं आपल्याला हॉटेलला लवकरच. कुठे जायचा?
तू घेऊन जाशील तिथे.
चालेल, चल मी घेऊन जाईन, तिकडे जाऊ आणि मस्तपैकी आपण फिरू. आणि तुझी कोमल येईल, कोमलला सांग आपण जायचा, फक्त तिघा जण जायचा आहे.
हो.
हा, तिघाच जण जायचा. काहीच आता आम्ही चाललोय आता घरी. हा, घरी पण जाऊ, आंघोळ करीन आणि मग अनिकेत म्हात्रेची तर हल्दीला जाऊन धमाल करू आपण. तू येतं का हल्दीला?
हल्दीला नाही ना.
नाही, नको. ठीक आहे, चल येऊ.
नको, आज संडे.
नाही येत, संडे आहे, त्यांचा धंदा असतो म्हणून नाही. तर चला आता मी चाललो गाईज, चाललो अनिकेत म्हात्रेच्या हल्दीला. आता आम्ही गाईज सलून मधून खूप वेळ झाला यायला, 6 7:30 वाजले आणि इथे आपला मिस्टर रुपान सुद्धा. आज आम्ही दोघे सेम ड्रेसिंग मारले मस्त पैकी एकदम, कारण की आज मला रुपांचा डान्स बघायचा भरपूर दिवस झाले. आता डान्स काही मला बघायला भेटत नाही. खरे मनातून तो नाचत नाही, पण आज त्याला सगळीच नाचवतील, पोरा पोरा नाचवतील, पण याच्याशी मस्ती पण करील यो, याला चिडवतील पण, याची चिमट पण घेतील.
नाही नाचत ना, आता मी त्यांना नाचवीन आज.
हे पण लढू नका ग, पहिलेच सांगता, चापटी नाही का लढला असतं बायल्यांसारखा.
अरे चिमट बसतो ना तू छोटो असं चिमटा घेतला असता ना, तू बी लढले असता.
हा का?
लय ढुकते त्यांचे चिमट कसं घेतात ते. मी बी घेतो कानाला त्यांच्या आता.
हा.
मी बी शिकलो आता चिमट घ्यायला.
ठीक आहे, चल मग.
तर गाईस, आज आम्हाला राहुल म्हणून भेटणार आमचा.
राहुल नाना भेटणार आता तुला कसं माहिती राहुल नाना भेटणार? येणार आहे का नाही येणार ते?
ए त्यांचं
हा हा मग
हे ना मग.
मग राहुल होता राहुल.
हो ना. सेम सेम नाव.
तर चला गाईच, इथे साखरपुडा कोणचा काही माहिती नाही म्हणा. मंडप घेतले, बेंड बिन वाजवतो होतो मगाशी. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहत. आम्ही चाललो हल्दीला धमाल करायला. सो फायनली काय, आता आम्ही पोहोचलो इथे हल्दीमध्ये. साहिल म्हात्रे आणि आपले महबूब बळाचे मालक. भाई, कसा गत काम रुपांश?
मस्त.
मस्त आहे ना? शेड आज जिंकली बोलत. कुठला पेरा होता? बिंजोर बिंजोर बिंजोर.
पाटील.
हा, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हा, असं जिंकत राहा.
मुलाखत घ्या पाहिजे.
नाही नाही, मुलाखत नको बाबा. आपल्या ब्लॉगमध्ये मुलाखत चालत नाही. आपल्या ब्लॉगमध्ये फक्त नुसता नाचा नाची. नमस्कार. मग हो, केलता मला काल फोन.
तुला आहे ना?
जे जे रुपान, जे हेल्मेट जे. ए ए, याला सांग, फेकीन डोक्यान तुझे. बरं, हे कुठे बी नाचायला येते ना. हे तुला कुठे दिसलेलं नाचताना? हे नाचताना कुठे दिसलेलं यो? हा, नमस्कार. हो, कसा नाचतो होता एकटाच ना. चला गाईस, तर आता आम्ही चाललोय साहिल म्हात्रेचे हत्तीमध्ये बसले.
सेलेरो आहे तुझ्यासारख्या चार आहेत.
हत्ती काना भाऊ बघ कसा एकदम गाडी सारखाच कलर घालून आले बघ सेट आता. One side, one side. Sahil Mhatre रोजची रोज एसी मध्ये असतं, तर त्याला घाम बघा बाबा, लाख मोलाचा. ए, आपली बंडला कुठे? गाईस, हे बघा, हे बघा, पिशवी भरून पैसे. साहिल म्हात्रे ऑन फायर. या आऊचे पैसे कवल
अजून आणले ना, भरपूर आहेत, पोतावर आणले.
पोता भरून आणले गाईस, पोता भरून पैसे आणले साहिल म्हात्रेने, पोता भरून पैसे आणले. साहिल म्हात्रेचा विषय कसा एकदम हार्ड आहे. सध्या सरपंच आहे ना तो, मग काय.
रोजच्या वाटण्या.
<laughs> रोजच्या वाटण्या त्याला एक दिवस एक दिवस गेलं तरी काही वाटणार नाही, नाही का जाईल?
आली परमिशन चालला. हो.
लगेच सही के रे, ए बाबा, सही कर इकडे, द्या थोडाफार काय झाला काम आमचा.
लोकेशन पाठवलं.
ये येईल मोहित, तू हात मोरलीला जागा त्याचा, तुम्ही हात मोरलीलास. ये नको, ठेव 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 ना. दे दे दे, फटका दे एक.
हा आईला, तू एक डेंजरस माणूस रे. तर चला गाईज, आता आम्ही यायला इकडे बॅट बॉल खेळायला. ए ए ए ए, इकडे बघ यो, पत्रावले वाराला आले.
अरे परम पाटील आला रे, आमचा परम दादा आला. अरे राकेश पाटील आला रे, आमचा राकेश पाटील आला. राजेश पाटील आला रे, आमचा राजेश पाटील आला.
ए!
आमच्या परम पाटील दादाच्या या नावाने दम हाय रे, आमच्या साहिल म्हात्रे दादाच्या या. हे आई तुझा प्रजेश दादा आला ग, आई तुझा प्रजेश दादा आला. ए आई तुझा संतू भाऊ आला ग, आई तुझा संतू भाऊ आला. ए आई तुझा किरण भाई आला ग, किरण भाई आला. ए आई तुझा सुशाल भाई आला ग, सुशाल गोडगाव आला. ए तुझा योगेश भालगाव आला ग, आई तुझा योगेश भालगाव आला. ए अनिकेत केवल गेला. जरा वर.